नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वडकी हिंदकेसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महाराष्ट्रातील टॉपच्या नंदी आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत. तसेच या मैदानातील काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत आपण बघणार आहोत. पहिला गट मित्रांनो, एक ते दहा गट आठ वाजता खाली जातील आणि साडेआठ वाजता पहिला गट सुटणार आहे आज. तर आज विठ्ठल नाना आणि अजय शेडबुतकर यांच्या नावाने चिठ्ठ्या आहेत तीन. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये. परंतु मित्रांनो, अपडेट अशी आहे आली आहे की विठ्ठल नाना आपला मैदानात दिसणार नाहीत. आपला माहिती आहे विठ्ठल नानांचा छोटासा अपघात झाला होता, त्याच्यामुळे आज विठ्ठल नाना किंवा विठ्ठल नानांच्या दावणीतील नंदी मित्रांनो आज आपला दिसण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. परंतु नाना आता पूर्णपणे बरे आहेत, लवकरच मैदानात दिसतील. त्याच्यानंतर ओगलेवाडीच्या ओगलेवाडी तेजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारवरती. बावधनकरांच्या लक्ष लक्षात देखील मित्रांनो या गट क्रमांक दोनमध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखरेच्या नावाने दोन चिठ्ठी आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक नऊवरती. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेतात बादशाह, पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती. तर गट क्रमांक आठमध्ये मथुर आणि त्रेचाळीसमध्ये सर्जा एक हजार एक छोटा वाजतात आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पिस्टन बावीस अकरा आपला गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनवरती किंवा गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पेडगाव हिंदकेसरी हारणे आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकवरून पळताना दिसू शकतो. या गटामध्ये हेमंत शेठ फुलरे द्वारले या नावाने चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर सुंदर बॉस गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनवरती मित्रांनो चिठ्ठी आहे. या गटात आपला बॉस पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. त्याच गटात गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक आठवरती सुंदर बॉस आणि कॉकटेलची चिठ्ठी एकाच गटात निघाली आहे. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक सातवरती. या गटात आपल्याला सर्जा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शाकीरभाई आणि अमित शेठ भादले यांच्या नावाने देखील चिठ्ठी आहे गट क्रमांक सोळामध्ये आणि गट क्रमांक सतरामध्ये. या गटात आपला चिमण्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांचा साई आपला गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक आठवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कारुंड एक्सप्रेस चिकी आपला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक नऊवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा सर्जा दादा किंवा पक्षा दादा आपला गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक सातवरती. या गटात आपल्याला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर एक्क्याऐंशी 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 पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासुरच्या नावाने पाच चिठ्ठी आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक सातवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक दहावरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चाळीसमध्ये, चौथी आहे गट क्रमांक सत्तावन्नमध्ये, पाचवी आहे गट क्रमांक एकोणसत्तरमध्ये. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे गट. बकासूर बकासूरचा पायरा अजून मित्रांनो अजून बकासुरच्या पायऱ्यामध्ये सस्पेन्सच आहे. बघूया कोण आहे नक्की बकासुरचा पायरा. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट आपल्या नेहमी चॅनलवर येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.